जमिनीच्या जगातनं आपण नेहमी ऐकतो 8अ आणि 7/12. ही नावं कानावर पडतातच.
हो हो अगदी.
पण अनेकांना यातला नेमका फरक काय आहे किंवा त्याचं महत्त्व काय हे कळत नाही पटकन.
बरोबर आहे.
तर आज आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारावर आपण या दोन महत्त्वाच्या सरकारी कागदपत्रांचा जरा सविस्तर आढावा घेऊया.
नक्कीच.
म्हणजे 8अ नक्की काय आहे, तो 7/12पेक्षा वेगळा कसा आणि जमिनीचा व्यवहार करताना दोन्ही एकत्र का तपासायचे हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊ.
उत्तम. सुरुवात आपण 8अ पासून करूया. हा जो उतारा आहे, म्हणजे गाव नमुना क्रमांक 8अ म्हणतात त्याला. हा एक महत्वाचा सरकारी दस्तावेज आहे. यातून एका व्यक्तीच्या मालकीची एकाच गावात पण वेगवेगळ्या गट क्रमांकांमध्ये जी एकूण जमीन आहे ना, ती सगळी एकत्र दिसते.
अच्छा, म्हणजे असं समजा की एका व्यक्तीची 5-6 ठिकाणी छोटी छोटी शेती असेल एकाच गावात, तर 8अ मध्ये ती सगळी मिळून दिसेल.
अगदी बरोबर.
7/12 तर प्रत्येक जमिनीच्या तुकड्यासाठी वेगळा असतो ना? तसं नाहीये हे?
नाही, तसं नाहीये. 7/12 कसा असतो, तो एका विशिष्ट गट नंबरच्या जमिनीचा तपशील देतो. म्हणजे अगदी डिटेलमध्ये त्या जमिनीचा मालक कोण, तिथं कोणती पिकं आहेत सध्या, कर्ज घेतलंय का त्यावर, कर किती आहे, वगैरे वगैरे.
म्हणजे त्या जमिनीचा एक प्रकारे बायोडेटा झाला.
हो, अगदी तसंच. या उलट 8 काय करतो, तो त्या व्यक्तीचा त्या गावातल्या एकूण जमिनीचा हिशोब देतो.
अच्छा, व्यक्तीच्या नावावर असलेल्या जमिनीचा.
हो. यात मालकाचं नाव, त्याच्या नावावर असलेलं एकूण क्षेत्रफळ आणि त्याला भरावा लागणारा एकूण कर दिसतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला ती जमीन कशी मिळाली, म्हणजे खरेदी केली, वारसा हक्काने आली की बक्षीस मिळाली, आणि त्याची सरकारी नोंद कधी झाली, त्याचा फेरफार क्रमांक पण असतो.
फेरफार क्रमांक?
म्हणजे फेरफार म्हणजे सरकारी रेकॉर्डमध्ये झालेला बदल. मालकी हक्क बदलला किंवा इतर काही तपशील बदलला तर त्याची नोंद होते, त्याला फेरफार म्हणतात. त्याचा एक विशिष्ट नंबर असतो. तर थोडक्यात 8अ हा मालकी हक्काचा एक एकत्रित पुरावा आहे असं म्हणता येईल.
अरे वा, हे खरंच खूप उपयोगी वाटतंय. एकाच ठिकाणी त्या व्यक्तीच्या नावावरची गावातली सगळी जमीन दिसते. मग हा उतारा वाचायचा कसा? म्हणजे त्यात काय काय महत्वाचं बघायचं?
बरं, त्यात तसे बरेच रकाने असतात, पण सामान्यपणे बघताना काही गोष्टी महत्वाच्या. उतार्याच्या वरच्या बाजूला गावाचं नाव, तालुका, जिल्हा हे तर असतंच. मुख्य भागात काय दिसतं तर खातेदाराचं नाव म्हणजे मालक, त्याच्या नावावर त्या गावात असलेलं एकूण क्षेत्रफळ एका रकान्यात आणि त्याला भरावा लागणारा एकूण जमीन महसूल म्हणजे कर.
ओके.
बाकी रकान्यांमध्ये मग फेरफार नोंदीचा तपशील असतो किंवा करांची थोडी विभागणी असते, जी काही विशिष्ट कामांसाठी म्हणजे खोलवर तपासणी करायची असेल तर लागते.
बरं. हे ऐकून ना 7/12 आणि 8अ मधला फरक आता जास्त स्पष्ट झाला मला. 7/12 म्हणजे एका जमिनीचा तपशील आणि 8अ म्हणजे एका व्यक्तीच्या नावावरच्या त्या गावातल्या सगळ्या जमिनींचा एकत्रित तपशील.
मग ह्या 8अ उतार्याचे नेमके फायदे काय काय आहेत?
फायदे बरेच आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे प्रशासन आहे, म्हणजे सरकार, त्यांना कर गोळा करायला सोपं जातं. कारण एका व्यक्तीच्या नावावर एकूण किती जमीन आहे हे लगेच कळतं.
हो ना. तसंच एक महत्वाचा कायदा आहे, जमीन कमाल धारणा कायदा, ज्याला आपण बोलीभाषेत सीलिंग कायदा म्हणतो.
हो, ऐकलंय.
त्या कायद्याचं पालन होतंय की नाही हे तपासण्यासाठी 8अ खूप महत्वाचा आहे. म्हणजे कोणी मर्यादेपेक्षा जास्त जमीन नावावर ठेवली नाहीये ना, हे बघायला मदत होते.
अच्छा. आणि सामान्य माणसासाठी काय फायदा? म्हणजे जमीन घेताना किंवा विकताना? तिथे तर खूपच फायदा आहे. जमीन खरेदी विक्री करताना मालकी हक्क एकदम स्पष्टपणे कळतो. समजा कोणी फक्त सातबारा दाखवून जमीन विकायला आलं, तर 8अ पाहिल्याशिवाय आपल्याला हे कळणारच नाही की त्या व्यक्तीच्या नावावर त्याच गावात अजून किती जमीन आहे.
बरोबर.
8अ मुळे एकूण मालकी स्पष्ट होते आणि फसवणूक टाळायला खूप मदत होते. शिवाय शेतकऱ्यांना पीक कर्ज हवं असेल किंवा इतर सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तरी हा उतारा लागतोच.
म्हणूनच जमिनीचा कोणताही व्यवहार करण्यापूर्वी हे दोन्ही उतारे 7/12 आणि 8अ एकत्र तपासायलाच हवेत, बरोबर?
अगदी बरोबर. फसवणूक टाळायची असेल तर हे एकदम आवश्यक आहे. दोन्ही उतार्यांवर मालकाचं नाव जुळतंय का, सातबारावरचा गट नंबर आणि क्षेत्रफळ आणि 8 मधलं एकूण क्षेत्र याचा काही ताळमेळ बसतोय का हे पाहावं. 7/12वर कर्जाचा किंवा इतर कुठला बोजा म्हणजे काही भार आहे का हे तपासणं पण महत्वाचं आहे. आणि मी मगाशी म्हणालो तसं 8अ मधला जो फेरफार नोंद क्रमांक असतो त्यावरून तहसील कार्यालयात जाऊन अजून खोलात माहिती काढता येते.
आणि हे महत्वाचे उतारे आता मिळवणं किती सोपं झालंय. म्हणजे ऑनलाईन मिळतात का हे?
हो, आता हे खूपच सोपं झालं आहे. म्हणजे फक्त माहितीसाठी किंवा खात्री करण्यासाठी हवा असेल तर शासनाची महाभूलेख नावाची वेबसाईट आहे, bhulekh.mahabhumi.government.in, किंवा त्यांचं मोबाईल ॲप पण आहे.
अच्छा.
तिथे आपला विभाग, जिल्हा, तालुका, गाव निवडून 8अ किंवा 7/12 पर्याय निवडायचा आणि गट नंबर किंवा नावाने शोधलं की उतारा दिसतो. आणि हे विनामूल्य आहे.
अरे वा!
पण एक गोष्ट आहे, जर कायदेशीर कामासाठी उतारा हवा असेल, म्हणजे समजा जमीन विकायची आहे किंवा बँकेत कर्ज प्रकरण करायचंय, तर डिजिटल सहीचा उतारा लागतो.
ओके, सही असलेला.
हो, तो डिजिटल 7/12 या पोर्टलवरून मिळतो, digital712.mahabhumi.government.in. तिथे आधी नोंदणी करावी लागते, मग थोडं शुल्क भरून तो डाउनलोड करता येतो.
बरं.
पण एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, बऱ्याच कायदेशीर कामांसाठी आजही तहसील कार्यालयातून शिक्का असलेली प्रमाणित प्रतच लागते. ऑनलाईन प्रत ही माहितीसाठी किंवा पडताळणीसाठी उत्तम आहे.
समजलं. तर आजच्या ह्या आपल्या चर्चेतून ८ अ उतारा काय आहे, त्याचं महत्त्व काय, तो सातबारापेक्षा कसा वेगळा आहे आणि जमिनीच्या व्यवहारात तो का तपासावा हे आपण व्यवस्थित समजून घेतलं आणि ऑनलाईन उतारे कसे मिळवायचे याचीही माहिती मिळाली.
हो.
जमिनीच्या व्यवहारांशी संबंधितांसाठी ही माहिती नक्कीच उपयोगी ठरेल असं वाटतं.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा आहे खरं तर.
काय?
आता जमिनीच्या नोंदी डिजिटल झाल्यात, त्यामुळे सगळं पारदर्शक झालंय, सोपं झालंय, हे खरंय. पण केवळ डिजिटल नोंदी पुरेशा आहेत का? आजही एखाद्या व्यवहाराची सत्यता पडताळण्यासाठी, विशेषतः जिथे फसवणुकीची थोडी जरी शंका असेल, तिथे संबंधित फेरफार नोंदी तहसील कार्यालयात जाऊन प्रत्यक्ष तपासणं हे आजही तितकंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
म्हणजे डिजिटल सोयीसोबत प्रत्यक्ष जाऊन खात्री करण्याची गरज अजून संपलेली नाही.